मैत्रिणींनो, लाडकी बहीण योजनेचा हप्ता येणारच, पण त्यासाठी एक महत्त्वाची अट आहे. जर तुमचं KYC पूर्ण झालं असेल तरच पैसे खात्यात येणार अथवा हप्ता थांबणार. नेमकं KYC म्हणजे काय, ते कुठे आणि कसं करायचं आणि जर नाही केलं तर काय होईल, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. KYC का महत्वाची आहे? सरकारकडून थेट लाभ मिळावा यासाठी लाभार्थीचं खातं आणि ओळखपत्र सत्यापित करणं आवश्यक असतं. हप्ता चुकीच्या खात्यात जाणार नाही किंवा गैरव्यवहार होणार नाही यासाठी KYC अनिवार्य आहे. KYC कशी व कुठे करायची? जवळच्या बँकेत किंवा सी एस सी सेंटर मध्ये करा. काही ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने करता येते. तुम्हाला Aadhaar card, bank passbook, ration card किंवा पॅन कार्ड अशी ओळखपत्र लागतात. KYC न झाल्यास काय होईल? हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार नाही, अर्ज अपूर्ण राहील आणि नाव लिस्ट मध्ये टाकलं जाणार नाही. पुढचा हप्ता मिळण्यासाठी KYC पूर्ण करणं आवश्यक आहे. लाभार्थ्यांनी लक्षात ठेवावं. मोबाईल नंबर आधार कार्डाशी लिंक असला पाहिजे. बँक खातं सक्रिय असावं. वेळेवर KYC पूर्ण केलं तरच खात्यात थेट पैसे जमा होतील.